हाय सगळ्यांना. बघा माझा अवतार कसा दिसते. बघा आता माझे भांडे पण झाले पण आणि मी आज त्याच्या तुरीच्या शेंगा उकडलेल्या आहेत. बघा, पूर्ण टोपली भरून उकडलेली होती आणि खाऊन पण झाली ना, आता दाखवत <laughs> आणि घेऊन पण गेले. मस्त छान अर्धी शेंगा उकडली आणि अर्धी शेंगा तशीच ठेवली. हे बघा, हे इथे आहे. आता ह्या उद्या उकडेल. आणि भांडे पण झाले आणि कपडे पण लावले आहे मशीनमध्ये. झाडू पण झालेला आहे, कचरा पण काढला. चला, आता मशीनमध्ये टाकले कपडे. आता झाले, मशीन पण होत आलेली आहे. हे बघा, नाही तर कपडे. चला, आता हे कपडे धुवून घेते पहिले. पहिले कपडे धुते आणि नंतर पोछा लावते. आता माझे सर्व कामं पण झाले. आज इथे मस्त पसरली आहे आणि साहिल पण इथे मस्त आराम. आणि माझे कपडे पण झाले सर्व. तिकडे कपडे टाकले आहेत. पांढरं पांढरं काही दिसत नाही. काळगा पाय. आणि माझी हेअरस्टाईल कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा बरं, <laughs> कशी वाटते. आज थोडंसं नवीन प्रकारची वेणी टाकावं म्हटलं. कशी वाटते तुम्हाला नक्कीच सांगा कमेंट करून. लाईट लावते, दिसत नाही. बघा कशी वाटते तुम्हाला हेअरस्टाईल. थोडे हे अशी केलेली आहे, थोडे हे असं घेतलं आहे, थोडं मधातून केस घेतले आहेत, कोप टाकला आहे आणि साईड साईडनं केस सोडून ते आणि थोडी वेणी टाकली आहे ढिली अशी काही. काय लाईटच्यात प्रकाश पडतो. चला, आता माझं जेवण व्हायचं आहे. आता जेवण करून घेते मी. चल साहिल, जेवण नाही करत हे आले पण हे लोक जेवण नाही करत ना काही नाही, ते माझी वाट पाहत बसते. चले बाळा, चला आता जेवण करते. अरे साहिल, तू पावभाजी खाल्ला कालची? साहिल दिसत नाही. आ एक नंबर मस्त भाजीचा आळण केला होता, ते आवडत नाही तुला? आ ए बघ, तू का म्हणला भात खातो म्हणून? खाल्ला नाही तू भात? चल खा पहिले.
पहिली गोष्ट, मला आळण आवडत नाही.
असं का?
कारण
किती मस्त भाजीचा आळण झालाय, एक नंबर. मला तर खूपच आवडला.
आरती नाही आवडत, आरती खाते मी नाही.
ए, त्या तुरीच्या शेंगा उकळून ठेवल्या, ते पण खाशील.
माझ्या बॉटलचं पाणी.
हा, ती बापरे बापरे, तू भाजीचा आळण नाही खाल्ला, काही ना खाल्ला आणि मी तुरीच्या शेंगा ते खाना का? किती सारी खाल्ली मी ते तुरीची शेंगा. चला आता. दे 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 दे.
दे, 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 दे. मार, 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 मार.
चलो.
मला तो असा कंटाळा आलाय ना तुमच्या पायीनं खूपच. पोरं असन घरोघरी, पण तुमच्यासारखे नसन. मला नाही खरंच खूप असं वाटतं ना, असं वाटतं मला का कुठेही निघून चाललं जाव, कारण की मला पटतच नाही, बिलकुल नाही पटत हा.
चल ना लवकर, वेळ झालाय तर.
किती तू हे करून राहिला?
काय केला मी ना?
हा, तू नसलं तर घर शांत असते.
काय केला मी ना? म्हणजे काय केला?
का केला? किती मस्ती करतो ना. हा, पाणी पडला तो होळी आली का तुझ्या अंगात आता?
आला तुझ्या अंगावर.
अंगावर कोण थुकते पाणी?
काही समजतच नाही.
छोटासा पाहिजे होता, छोटा.
छोटासा.
चल आता.
चल.
तुला असं पिटीन का नाही लक्षात ठेवतो आता.
कपडे ओले ओले केले.
तुला पूर्ण उडी उडी केली.
तोंडाचे पाणी.
साले भोसडीचं नालायक.
चल.
असं चांगलं शिवा देऊशा लागतं आणि चांगला कुटुशा लागत आहे तुला चांगला मस्त खलबत्त्यात कुट्ट तुला आता चांगला.
का कुठं मी याच्या बाबाला?
आहे तुमच्याकडे असे मुलं बघा, एकदम असा विचित्र ना का भलताच.
मी म्हणतो नाही का कोणता पैदा झालाच नाही पूर्ण.
ना झालेच नाही बाई असे, कोणत्या कामाचे नाही.
चल ना काय.
ਜਿੰਨਾ ਸੋਹਣਾ ਨਾ ਕੋਈ ਹੋਇਆ ਨਾ ਕੋਈ ਹੋਣਾ, ਜੇ ਮੈਂ ਪਿੱਤਲ ਤੇ ਉਹ ਸੋਨਾ ਬਾਖੁਦਾ। ਓ ਮੇਰੇ ਮਾਹੀਏ, ਜਿੰਨਾ ਸੋਹਣਾ ਨਾ ਕੋਈ ਹੋਇਆ ਨਾ ਕੋਈ ਹੋਣਾ।
मॉर्निंग. सकाळी सकाळी बघा आरचीला वेळ होत आहे. आरची घाई करत आहे मला चहासाठी, तर आता मी चहा पण मांडलेला आहे बघा, हे चाय पण मांडलेला आहे आता आरचीला आणि दूध पण मांडलेलं आहे गरम करायला. चला आरचीला आता चहा देते प्यायला. चला आता चहा पिऊन घेते, आरचीला वेळ होत आहे. आरची घे ना का, घाई तर खूप करत होते ना, घे ना आता. चला चहा पिते आता. सकाळी आरचीने पूजा पण केली देवाची, दिवा वगैरे लावले मस्त बढियापैकी.